जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेची 15 तारखेला जर निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर येणार आहे हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, ही निवडणूक ही एकदम अतितटीची होणे आहे. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर अजित पवार आणि शरद पवार एकत्र आले आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाने सुद्धा चांगल्या प्रकारची ताकद ही पुणे महानगरपालिकेवर लावली होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर येणार आहे याचा 100% खरा असा सर्वे आपण घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की पुणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही 162 आहे. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर जर 162 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर पुणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर पुणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 82 नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला पुणे महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा हे पाहूया की गेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये आली होती ते आता आपण थोडक्यात पहिल्यांदा जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षाला मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 97 जागा या पुणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, उद्या होणाऱ्या 15 तारखेला जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर भारतीय जनता पक्षाला 97 जागा मिळत होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र होते आणि त्यावेळेस त्यांना 39 जागा पुणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना इतक्या तर जागा मिळणार आहेत की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये पुणे महानगरपालिकेवर शिवसेना या पक्षाला 10 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामधून एकनाथ शिंदे हे बाहेर पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघे एकत्र असताना 10 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ते वेगळे झाल्यामुळे याचा काही परिणाम हा शिवसेना या पक्षाला होणार आहे का, म्हणजेच मित्रांनो, शिवसेना दोन्ही गटांना होणार आहे का ते पण आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष.
तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला सुद्धा 9 जागा या पुणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये पुणे महानगरपालिकेवर याच्यापेक्षा जास्त जागा या काँग्रेस या पक्षाला मिळणार आहेत की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेवर 2 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना पुणे महानगरपालिकेवर होणार आहे की नाही ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये 4 जागा या अपक्षांना मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, उद्या परवा होणाऱ्या 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये पुणे महानगरपालिकेवर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर येणार आहे ते आता आपण पहिल्यांदा जाणून घेऊया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर सर्वात पहिला पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये पुणे महानगरपालिकेवर 9 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना इतक्या तर जागा मिळणार आहेत की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, महाराष्ट्रातील परिस्थिती पाहता काँग्रेस या पक्षाची परिस्थिती रोजच्या रोज ढासळत चालली आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाची पडती बाजू चालू झाली आहे. त्यामुळे मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर सुद्धा त्यांना अपयशच मिळणार आहे की नाही ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 15 तारखेला जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 3 ते 5 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये अपयशच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 9 जागा मिळत होत्या, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 3 ते 5 जागा म्हणजे त्यांना या निवडणुकीमध्ये अपयशच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 3 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा हा त्यांना पुणे महानगरपालिकेवर होणार आहे की नाही ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 8 ते 10 जागा या मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 2 जागा मिळत होत्या, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 8 ते 10 जागा म्हणजे राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आल्यामुळे त्यांना इतकं चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष.
तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या पक्षानं चांगल्या प्रकारची ताकद ही पुणे महानगरपालिकेवर लावली आहे. त्यामुळे मित्रांनो, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळणार आहे की नाही ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये काही आजी माजी नगरसेवकांनी प्रवेश केला आहे. त्यामुळे मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळेल अशी आशा आहे. पण मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा हे पाहूया की त्यांना पुणे महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 15 तारखेला जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 10 ते 15 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, त्या दोघं एकत्र येण्याचा फायदा हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 30 ते 35 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 10 जागा या पुणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 30 ते 35 जागा म्हणजे त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये त्यांना पुणे महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र येण्याचा फायदा हा त्यांना पुणे महानगरपालिकेवर होणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार आणि राष्ट्रवादी शरद पवार जर एकत्र लढले तर त्यांना पुणे महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 39 जागा या पुणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर अजित पवार आणि शरद पवार वेगवेगळे होते. पण मित्रांनो, निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार आणि शरद पवार यांनी जाहीर केले की पुणे महानगरपालिकेसाठी राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे दोघे जण एकत्र लढणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, सगळ्यांच्या भुवया उंचावल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोघे एकत्र आले तरीसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला 30 ते 40 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश नाही मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 39 जागा मिळत होत्या, तितक्याच जागा या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष.
तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 97 जागा या पुणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. आणि मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये एक हाती सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाची होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, होणाऱ्या उद्या परवाच्या निवडणुकीमध्ये पुणे महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 60 ते 70 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा कमी जागा या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षालाच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, सर्व पक्षांना भारतीय जनता पक्षापेक्षा कमी यश मिळालं आहे आणि सर्वात जास्त जागा या भारतीय जनता पक्षालाच पुणे महानगरपालिकेवर मिळाल्यास आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला पुणे महानगरपालिकेवर सत्ता येईल का? आणि मित्रांनो, त्याचबरोबर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळेल का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला अपेक्षेपेक्षा थोडंफार कमी यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळेल का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.